Charkop विधानसभा मतदारसंघात मराठी, उत्तर भारतीय आणि गुजराती मतदार मोठ्या संख्येने आहेत. भाजपचे विद्यमान आमदार yogesh sagar हे गुजराती मतदारांमध्ये लोकप्रिय आहेत. त्यांची साधी राहणीमान, मराठीवरील प्रभुत्व, प्रश्न हातावेगळा करण्याची त्यांची हातोटी या कारणामुळे मराठी मतदारही त्यांच्या सतत मागे उभा राहिला आहे. yogesh sagar हे अभ्यासू आणि स्पष्ट वक्ते आमदार म्हणून ओळखले जातात. तिसऱ्यांदा बेस्ट आमदार म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला आहे. चारकोपमधून तीन वेळा आमदार झालेले yogesh sagar पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसने यशवंत जयप्रकाश सिंग यांना तर मनसेने दिनेश साळवी यांना उमेदवारी दिली. मराठी आणि गुजराती भाषिकांचे प्रमाण येथे अधिक असले तरी झोपडपट्टीवासियांची मते निर्णायक ठरणार आहेत. उबाठा गटाने काँग्रेसला साथ दिली असली तरी शिंदे सेना आणि पवारांच्या राष्ट्रवादीत फूट पडले. त्याचवेळी झोपडपट्टीवासियांच्या मदतीला धावून जाणारे अशी ओळख असलेले मनसेचे उमेदवार दिनेश साळवी हे देखील आघाडीच्या मतांचं गणित बिघडवणार असल्याचं येथील स्थानिक नागरिकांचं मत आहे. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहारच्या रणसंग्राम निवडणुकीचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत. दोन हजार मध्ये मुंबई महापालिकेच्या पोटनिवडणुकीचं yogesh sagar यांना तिकीट देण्यात आलं. या निवडणुकीत ते विजयी झाले आणि नगरसेवक बनले. इथूनच त्यांच्या राजकारणाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. त्यानंतर ते सलग तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले. दोन हजार ते दोन हजार बारा पर्यंत ते नगरसेवक होते. दोन हजार नऊ मध्ये ते पहिल्यांदा कांदिवलीच्या चारकोप विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहिले आणि आमदार बनले. त्यानंतर सतत तीन वेळा ते निवडून आलेत. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये त्यांना नगरविकास राज्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. अभ्यासू आमदार, संसदीय आयुधांचा खुबीनं वापर करणारा, प्रश्नांची जाण असलेला आणि मुंबईची खडानखडा माहिती असलेला आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांना दोन हजार अकरा ते दोन हजार तेरा दरम्यान सतत तीन वर्ष प्रजा फाउंडेशनचा बेस्ट आमदारचा पुरस्कार मिळाला आहे. दोन हजार एकोणीस साली भाजपच्या yogesh sagar यांना एक लाख आठ हजार दोनशे बावीस मतं मिळाली होती, तर काँग्रेसचे कालू बुदेलिया यांना केवळ चौतीस हजार चारशे त्रेपन्न मतं मिळाली होती. तब्बल त्र्याहत्तर हजार सातशे एकोणपन्नास मतांनी अर्थात एकाहत्तर टक्के मतांनी सागर यांनी बुदेलिया यांचा दणदणीत पराभव केला होता. त्याआधी दोन हजार चौदा मध्ये सागर यांना शहाण्णव हजार सत्त्याण्णव मतं मिळाली होती. तेव्हा एकसंघ असलेल्या शिवसेनेच्या शुभदा गुडेकर यांना एकतीस हजार सातशे तीस मतं मिळाली होती. गुडेकर यांचा चौसष्ट हजार तीनशे सदुसष्ट मतांनी पराभव केला होता. यावेळी देखील yogesh sagar यांनी चारकोप विधानसभा मतदारसंघातील तीनशे सात पैकी तब्बल दोनशे ब्याण्णव बूथमध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवलं आहे. यापैकी दोनशे चाळीस बूथमध्ये आघाडी घेतल्याचं नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत दिसून आलंय. त्यात yogesh sagar यांनी झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न लावून धरलाय. बिल्डरांच्या दलालांना धडा शिकवण्याचा त्यांनी विडा उचललाय. पंधरा ते वीस वर्ष रखडलेले प्रकल्प म्हाडाची जागा म्हाडाने डेव्हलप करावी, महापालिकेची जागा महापालिकेनं आणि कलेक्टरची जागा राज्य सरकारनं डेव्हलप करावी यासाठी सागर यांनी जोर लावला आहे. त्याचबरोबर चारकोपमधील प्रवाशांना होणारा त्रास आणि स्टेशन परिसरातील फेरीवाले यांच्या समस्येवरही त्यांची ब्लूप्रिंट तयार आहे. त्यामुळे यावेळी भाजपचेच सरकार येणार आणि yogesh sagar हे मंत्री होणार असं चित्र असल्याने केवळ गुजरातीच नव्हे तर उत्तर भारतीयांसह मराठी मतदारांनीही yogesh sagar यांनाच निवडून आणण्याचा निश्चय केला आहे. असं असलं तरी चारकोपमध्ये मोठ्या प्रमाणात बैठ्या चाळी आहेत. तसेच केडी कंपाऊंड, लालजीपाडा आदी परिसरातील मराठी मतदारांसोबत उत्तर भारतीय आणि अल्पसंख्याक समाजाची मतं देखील गणित बिघडवणारी ठरणार आहेत. मराठीमध्ये उद्धव सेना, शिंदे सेना यांच्यात विभागली जाणार आहेत. अल्पसंख्याकमध्ये एक गटा काँग्रेसकडे जाणार असली तरी यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीचा फायदा देखील भाजपलाच होणार आहे आणि yogesh sagar हेच विक्रमी मतांनी विजयी होतील असा या मतदारसंघाचा होरा आहे.